नमस्कार, माझे नाव आरोही चंद्रकांत पाटील. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी तुमच्यासमोर विषय मांडत आहे, भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री. भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान, भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान, आजही घुमतो नारा त्यांचा, जय जवान जय किसान. आजही घुमतो नारा त्यांचा, जय जवान जय किसान. कार्य होते महान त्यांची, जरी कीर्ती होती मूर्ती होती लहान. कार्य केले महान त्यांनी, जरी होती मूर्ती लहान. असे हे भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 1904 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी देवी असे होते. श्रीवास्तव हे त्यांचे आडनाव होते. श्रीवास्तव हे त्यांचे आडनाव होते. लाल बहादूर शास्त्री यांना लहानपणी नन्हे असे म्हणत. लाल बहादूर शास्त्री हे लहान असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. अशा परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतले. ते मॅट्रिकमध्ये असताना गांधीजींच्या असहकार आंदोलनात ते सहभागी झाले होते. इंग्रजांनी त्यांना पकडले आणि न्यायाधीशापुढे उभे केले. न्यायाधीश म्हणाले, "अरे, याचे तर वय कमी दिसतंय, कमी दिसतंय." जन्मतारीख विचारल्यावर समजले की 18 वर्षापेक्षाही वय कमी आहे. मग त्यांना सोडून देण्यात आले. देशप्रेमाचा संस्कार त्यांच्यावर लहानपणीच झाला होता. महात्मा गांधीजींना ते आपले गुरु मानत होते. त्या गुरुकडून आणि शाळेतील शिक्षकांकडून त्यांना देशप्रेमाचे धडे मिळाले होते.
मी क्षेत्री. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री पार्वती खेमचंद विद्या मंदिर, ताकारी. महात्मा गांधी. जीवन जगले देशासाठी, जीवन जगले देशासाठी, देशाच होता त्याचा प्राण, देशच होता त्याचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, स्वतंत्र केली भारत माता. ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना, सर्वांना माझा नमस्कार. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी, अंगावर पांढरं शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला.
मी श्रावणी कुमार पाटील, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव श्री पार्वती खेमचंद विद्या मंदिर, ताकारी. आज महात्मा गांधींची जयंती. महात्मा गांधी यांच्याबद्दल मी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून अशी माझी विनंती. भारताच्या इतिहासातील सर्वात प्रभावशाली आणि महत्त्वाच्या एका एक व्यक्तीपैकी एक म्हणजे महात्मा गांधीजी. महात्मा गांधींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी झाला. गुजरातमधील पोरबंदर येथे त्यांचा जन्म झाला.
गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे. गांधीजी एक वेगळे विचार होते. शांतता, अहिंसा, सामाजिक न्याय या वाटेवर चालणारे महात्मा गांधीजी. महात्मा गांधीजीच्या तत्वज्ञानाने भारताच्या स्वातंत्र्यपूर्व म्हणजे ब्रिटिशकालीन राज्यकारणाला बदलून टाकले. महात्मा गांधींचे जीवन एक प्रेरणादायी उदाहरण आहे. त्यांच्या त्यांच्या अहिंसाच्या मार्गाने आणि अत्याचाराच्या लढ्याने, अन्याय आणि अत्याचार विरुद्ध लढा दिला.
मी आज तुम्हाला गांधीजीविषयी चार शब्द सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी माझी नम्र विनंती. महात्मा गांधीजी हे भारताचे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी व त्यांचे आईचे नाव, वडिलांचे नाव करमचंद व त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांना प्रेमाने बापू व राष्ट्रपिता असे म्हणत होते. त्यांनी त्यांनी सत्य आणि अहिंसेची महान शिकवण दिली.
महात्मा गांधींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी व त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. महात्मा गांधींना प्रेमाने बापूजी असे म्हणतात. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींनी मोलाचा योगदान दिला.
आजचा जो जयंतीचा दिवस आहे, जयंती आहे, दहावीसाठी महत्त्वाचा आहे. अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण महात्मा गांधी हे लहानपणापासूनच खूप जिद्दी, खोडकर असे होते हे तर मान्यच आहे. परंतु एकदा काय झालं, ते दक्षिण आफ्रिकेला गेले होते आणि त्या ठिकाणी जात असताना दक्षिण आफ्रिकेमध्ये वंशभेद, वर्णभेद हा मोठ्या प्रमाणात केला जात होता. येथील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर, वकिली पूर्ण करून झाल्यानंतर ते वकिलीसाठी तिथं गेले होते आणि तिथं जात असताना त्यांना प्रिटोरिया या रेल्वे स्टेशनवर वर्णभेदावरून खाली उतरवण्यात आलं. कदम ऐसा चलो कि पहचान बन जाए, काम ऐसा करो कि निशान बन जाए. जिंदगी तो सभी जी लेते मेरे दोस्तों, लेकिन काम ऐसा करो की दूसरों के लिए मिसाल बन जाए. महात्मा गांधींनी असंच केलं. त्यांच्या ठिकाणी त्या वेळेला वर्णभेद झाला, त्यांना प्रिटोरिया स्टेशनवर उतरून दिलं. त्यावेळेला त्यांनी ठरवलं की आपल्याला ह्या दक्षिण आफ्रिकेमधून वंशभेद पूर्णपणे बंद केला पाहिजे, वर्णभेद बंद केला पाहिजे, वर्णभेद नष्ट केला पाहिजे. तेथील वकालत सोडून ते भारतात आले आणि भारतात आल्यानंतर भारत त्यावेळेला पारतंत्र्यात होता. पारतंत्र्यातल्या भारताला स्वातंत्र्य कसं करायचं, ते मी रक्ताचा एक थेंब न सांडता.